मित्रांनो नमस्कार. आज आपण बोलणार आहोत महाराष्ट्र सरकारच्या namo shetkari Mahasanman nidhi योजनेबद्दल आणि त्याचं सर्वात ताजं अपडेट म्हणजे सातवा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यात लवकरच जमा होणार आहे या महत्त्वाच्या बातमीबद्दल. मित्रांनो, दोन हजार एकोणीसमध्ये केंद्र सरकारनं प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना सुरू केली. या योजनेत देशभरातील शेतकऱ्यांना आर्थिक मदत म्हणून वर्षाला सहा हजार रुपये देण्यात येतात. हे पैसे तीन हप्त्यांमध्ये म्हणजेच दर चार महिन्यांनी दोन हजार रुपयांप्रमाणे थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होतात. महाराष्ट्र सरकारनं या योजनेवर एक पाऊल पुढे टाकत दोन हजार तेवीसमध्ये namo shetkari Mahasanman nidhi योजना सुरू केली. यात राज्य सरकारकडून शेतकऱ्यांना अतिरिक्त सहा हजार रुपये देण्यात येतात. म्हणजेच महाराष्ट्रातील पात्र शेतकऱ्यांना आता वर्षाला एकूण बारा हजार रुपयांचा लाभ मिळतो. यातले सहा हजार रुपये केंद्र सरकारकडून आणि उरलेले सहा हजार रुपये राज्य सरकारकडून दिले जातात. आता तुम्हाला प्रश्न पडेल की हे पैसे कसे आणि कधी मिळतात? याचं उत्तर अगदी सोपं आहे. केंद्र सरकारकडून पैसे जानेवारी ते एप्रिल, मग मे ते ऑगस्ट आणि सप्टेंबर ते डिसेंबर अशा तीन हप्त्यांमध्ये मिळतात. तर राज्य सरकारकडून पैसे एप्रिल ते जुलै, ऑगस्ट ते नोव्हेंबर आणि डिसेंबर ते मार्च अशा तीन हप्त्यांमध्ये मिळतात. म्हणजे दर चार महिन्यांनी शेतकऱ्यांच्या बँक खात्यात दोन हजार रुपये जमा होतात. ही योजना खरं तर लहान आणि मध्यम शेतकऱ्यांसाठी खूप मोठा आधार आहे. शेतात बियाणं, खत, औषधं, मजुरी यासाठी अगदी थोडी का होईना पण सरकारकडून थेट मदत मिळते. शेतकऱ्यांना मधल्या दलालांचा त्रास न होता थेट बँक खात्यात पैसे जमा होतात. हा या योजनेचा मोठा फायदा आहे. आता मुख्य मुद्दा म्हणजे namo shetkari Mahasanman nidhi योजनेचा सातवा हप्ता कधी मिळणार ते. तर मित्रांनो, कृषी राज्यमंत्री दत्तात्रय भरणे यांनी नुकताच एक नवा शासन निर्णय म्हणजे जी आर काढला आहे आणि या जी आरमध्ये त्यांनी स्पष्ट सांगितलं आहे की सातवा हप्ता म्हणजे एप्रिल ते जुलै दोन हजार पंचवीस या कालावधीचा हप्ता लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहे. या हप्त्यासाठी राज्य सरकारकडून तब्बल एक हजार नऊशे बत्तीस कोटी रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला आहे. या पैशांचा थेट फायदा साधारण ब्याण्णव लाख शेतकऱ्यांना होणार आहे. म्हणजे महाराष्ट्रातील लाखो शेतकरी मित्रांच्या खात्यात दोन हजार रुपयांचा सातवा हप्ता काही दिवसातच जमा होणार आहे. तर मित्रांनो, थोडक्यात सांगायचं झालं तर केंद्र आणि राज्य सरकार मिळून महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना वर्षाला बारा हजार रुपयांची थेट मदत करत आहेत. यातलं सहा हजार केंद्र सरकारकडून आणि सहा हजार राज्य सरकारकडून मिळतं. दत्तात्रय भरणे यांनी काढलेल्या नवीन जी आरनुसार सातवा हप्ता म्हणजे एप्रिल ते जुलैचा कालावधी लवकरच खात्यात जमा होणार आहे आणि या हप्त्यासाठी एक हजार नऊशे बत्तीस कोटी रुपयांचा निधी मंजूर करण्यात आलेला असून ब्याण्णव लाख शेतकरी याचा लाभ घेतील. म्हणून जर तुमचं नाव प्रधानमंत्री किसान सन्मान निधीत आहे, तुमचं बँक खातं आधारशी लिंक आहे, तर पुढच्या काही दिवसातच तुमच्या खात्यात दोन हजार रुपयांचा सातवा हप्ता जमा दहा झालेला दिसेल. मित्रांनो, सरकारकडून थेट आर्थिक मदत मिळणं ही शेतकऱ्यांसाठी खूप मोठी दिलासादायक गोष्ट आहे. अशा योजनेमुळे शेतकऱ्यांचं ओझं थोडंफार हलकं होतं आणि त्यांना शेतीसाठी लागणाऱ्या खर्चाला हातभार लागतो. तर ही होती namo shetkari Mahasanman nidhi योजनेची ताजी माहिती आणि सातव्या हप्त्याबाबतची मोठी बातमी.
मित्रांनो, चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर अशाच माहितीशीर व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून नक्की ठेवा आणि तुमच्या मित्रांपर्यंत हा व्हिडिओ नक्कीच शेअर करा. धन्यवाद.